नमस्कार. ते तसे का वागतात या विषयावरती काल आपण चर्चा सुरू केली होती. काल आपण उदाहरण घेतलं होतं ते टेररिस्ट लोकांचं किंवा चुगलखोरांचं. आज पुन्हा आपण टेररिस्ट टेंडन्सी असलेल्या लोकांबद्दल बोलू आणि त्याचबरोबर विध्वंसक वृत्ती असलेल्या लोकांबद्दल बोलू. विध्वंसक वृत्ती म्हणजे कशी? तुम्ही पाहिली असाल तर आपण बऱ्याच वेळेला पाहतो की एखाद्या लहान मुलाला तुम्ही काहीतरी छानसं खेळणं आणून द्या, खूप कॉस्टली असेल, पाचव्या मिनिटाला त्या खेळण्याचे दहा तुकडे होऊन पडलेले असतील. का? याला ते तोडून बघायचं असतं हे कसं आहे. आणि ह्याच्यामुळे त्या मुलाचे आई वडील त्या पोरावर कायम वैतागलेले. आता अशा पद्धतीत जेव्हा एखादं पोर वागतं त्यावेळेला त्याच्यामध्ये विध्वंसक वृत्ती असते. काही लोकांची वृत्ती कशी असते की काहीही करा, फक्त वाईटच गोष्ट एखाद्या गोष्टीतली त्याच्याचकडे यांचं लक्ष, ती पण विध्वंसक. त्याच्यात पुन्हा कसं तोडता येईल हे बघतात. दोन माणसं जर चांगली मैत्रीपूर्ण भावनेनी वागत असतील तर यांच्यात भांडण कसं होईल हा विचार काही लोक करतात. आता ही विचारसरणी ही एक मानसिक विकृती आहे. ज्याप्रमाणे माणसाला वेड लागलेला असतो त्यावेळेला त्याचं तो नॉर्मल शुद्धीत नसतोच, त्याचप्रमाणे हे एक प्रकारचं वेड असतं. पण ह्याच्यात काय असतं तर या प्रवृत्तीमध्ये माणसाला जर सगळं नीटनेटकं छान व्यवस्थित म्हटलं ना तर माणूस बेचैन होतो. मग आपल्याकडे म्हणतात तसं होतं, सुख दुखायला लागतं, सुख पण दुखतं काही लोकांचं ते असं. मग सुख जर दुखायला नको असेल तर काय करायचं?
तर मग वाईट गोष्टी करायच्या, असं हे लोक करत जातात. दुःख निर्माण करायचं, कारण जेव्हा दुसरे दुःखात असतात तेव्हाच हे लोक सुखात राहू शकतात. दुसरे सुखात असतील त्यावेळेला हे लोक दुःखात असतात. ही एक वृत्ती असते आणि ही एक विकृती असते. आणि ज्यांच्यामध्ये ही विकृती असते तेच लोक पुढे हो जाऊन टेररिस्ट किंवा विध्वंसक वृत्तीचे लोक बनतात. तर आता हे आपण पाहिलं, मग या वृत्तीला काय करायचं? आणि ही वृत्ती जर एखाद्या व्यक्तीमध्ये त्याची मुळं दिसत असतील, एखाद्या मुलामध्ये, लहान बाळामध्ये या वृत्तीची मुळं दिसत असतील, तर ती मुळं समजून ती वृत्ती दूर कशी करायची किंवा ही वृत्ती अशी काय येते हे कसं समजायचं, हे आपण आज इथे पाहणार आहोत. आणि याच्याकरता आपण म्हणतोय की ते तसे का वागतात. आता याच्यामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे सगळं नीट असेल, आपोआप नीट झालेलं असेल तर लोकांचं लक्ष तुमच्याकडे जाणार कसं हो? लोक आपल्या आपल्यामध्येच बिझी राहतील, तुमच्याकडे नाही लक्ष देणार. मग लोकांनी तुमच्याकडे लक्ष नाही दिलं तर तुम्हाला महत्व कसं मिळणार? आणि तुम्हाला महत्व नाही मिळालं तर तुम्हाला मी महान हे फिलिंग कसं येणार? हे ज्यांना वाटत असतं त्या लोकांना सगळ्या गोष्टी नॉर्मल असलेल्या नको असतात. बरं, मी महान हे फीलिंग लोकांनी का सांगायला लागतं हो तुम्हाला तुम्ही महान आहात? तुम्हाला माहित नाही तुम्ही कसे आहात? माहिती आहे ना मग? पण नाही, आम्हाला लोकांकडून ऐकायचंय की तुम्ही महान, कारण ते कन्फर्मेशननी आमचा इगो, अहंकार सुखावतो. आणि का सुखावतो? कारण आमच्या डीप डाऊन सबकॉन्शियस मध्ये माहिती आहे आम्हाला की आम्ही लहान. मग जर का आम्हाला माहिती आहे आम्ही लहान, पण लोक म्हणतायत आम्ही महान, तर आम्हाला मस्त वाटतं. म्हणजे जे लोक अतिशय तीव्र प्रकारच्या निम्न भावनेनी म्हणू आपण, इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्सनी म्हणू पछाडलेले असतात. आणि त्या इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्समुळे ज्या वेळेला त्या इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्सला लपवण्याकरता ते काहीतरी उद्योग करतात, त्या वेळेला ते दुसऱ्या व्यक्तीला आपल्यापेक्षा इन्फिरियर दाखवायचा प्रयत्न करतात, करायचा प्रयत्न करतात, किंवा जे चांगलं असतं ते बिघडवायचा प्रयत्न. आणि मग आपल्याकडे एक गमतीत म्हणतात, आम्ही बी घडलो तुम्ही बी घडा, असं गावचे लोक म्हणतात. पण त्याच्याऐवजी लोक म्हणतात आम्ही बिघडलो तुम्ही बिघडा. हा विषय येतो या प्रकारच्या वृत्तीचा, की आमच्याकडे न्यून भावना आहे, तुमच्यातही ती येऊ दे, किंवा तुमच्याकडे सगळं असेल तर त्याला आम्ही न्यूनामध्ये बदलू, न्यूनामध्ये कन्व्हर्ट करू. And that is where people go to destroy things. ते विध्वंसक बनतात. अशाच प्रकारचे विध्वंसक झालेले लोक हे भविष्यामध्ये टेररिस्ट म्हणून ओळखतात. म्हणजे टेररिस्ट हे तयार केले जातात, टेररिस्टना ट्रेनिंग दिलेले कॅम्प होतात, जे आत्ताच नुकतेच काही ठिकाणी उद्ध्वस्त केले गेले आपल्या लोकांकडून, टेररिस्ट कॅम्प, लक्षात घ्या. पण टेररिस्टना खत पाणी घातलं जरी जात असेल तरीही मला सांगा, तुमच्या आमच्यासारख्या कोणालाही समोरच्यांनी अगदी कितीही मोठी प्रलोभनं दाखवली तरी आपण काय उगाच कुठे बॉम्ब टाकायला जाऊ का? नाही करणार आपण. आपल्याला हे उद्योग जमणार नाहीत, आवडणार नाहीत. आपण उगाच कुठेतरी दहशत पसरवायचा विचार करू का? नाही करणार आपण, कारण आपली ठिकाणावर आहे. ज्यांची नसतात तेच अशा रस्त्यांनी जातात, आणि ज्यांची ती बिघडलेली असतात त्यांना अधिक बिघडवायचं काम टेररिस्ट बनवण्याच्या शाळा करतात. कारण त्या शाळेतल्या टीचर लोकांची तर ह्यांच्यापेक्षा जास्त सटक. ते पूर्णपणाने न्यून भावनेनी लडबडलेले असतात, बरबटलेले असतात. आणि जिथे न्यून भावना तिथे टेररिझम. लक्षात घ्या. आपल्याकडे सुद्धा आपल्या राजकारणातही अनेक ठिकाणी आपल्या लक्षात येत की काही मंडळी आहेत जे मुंबईतल्या किंवा भारतातल्या बॉम्बस्फोटांचे मास्टर माइंड म्हणून ओळखले जातात. नावं घ्यायची गरज नाही, समजने वाले को इशारा कर. आता ही मंडळी एवढी प्रचंड श्रीमंत, एवढी प्रचंड पॉवरफुल, तरीही हे उद्योग करतात का? कारण ते कितीही श्रीमंत असले, त्यांच्याकडे कितीही सत्ता असली, तरीही तरीही लक्षात, तरीही त्यांच्यामध्ये अतिशय टोकाची न्यून भावना त्यांच्या मनात आहे. आणि मनामध्ये इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स जबरदस्त असणं हे मानसिक विकृतीची सुरुवात असते. आणि ज्या वेळेला लोकांमध्ये ही मानसिक विकृतीची सुरुवात होते, टोकाची न्यून भावना येते, त्यावेळेलाच लोक असे वागायला लागतात. आणि म्हणून आमच्यासारखे मानसशास्त्रज्ञ आणि त्याच्याच बरोबर हिलिंग मध्ये असलेली मंडळी, आम्ही काय करतो, आम्ही बाकी काही करत नाही, आम्ही तोंड बंद, काहीही ऍक्शन घेणार नाही, फक्त आणि फक्त हाच माझ्या मनात विचार आला, मी करायला स्वतः तर सुरुवात केली आहे, पण आपल्या सर्कल मधल्या जेवढ्या हिलर्सना याच्यामध्ये हात माझ्या बरोबर मिळवायचे असतील आपण करूया, की आपल्याला फक्त आपला भारत देश स्ट्रॉंग करायचा एवढं नाही, आपल्याला सगळ्या जगभरातच शांतता आणायची. आपण महान आहोतच, ते सांगायला कोणी सर्टिफिकेट द्यायची गरज नाही, आम्हाला माहिती. पण जर आम्ही जगामध्ये शांतता प्रस्थापित करू शकलो, स्वास्थ्य, शांतता, समृद्धी ही जर जगभरात आपण प्रस्थापित करू शकलो, तर याच्यासारखं दुसरं सुख आहे नाही. मग हे करण्यासाठी आपण काय करूया की आम्ही रेकीच्या मदतीने, तुम्ही जसं इव्हन काय ते the secret लॉ ऑफ अट्रॅक्शन या गोष्टींबद्दल खूप ऐकलेलं असतं. या पण कामाच्या गोष्टी आहेत, नाही असं नाही, पण त्याच्यामध्ये एक महत्वाचा विषय असा आहे की तुम्ही ज्या गोष्टीचा सारखा विचार करता ती गोष्ट सत्यात येते. म्हणून आपल्याकडे एक कुठेतरी मला आठवतंय ऐकलंच, आळीस भ्रमराचा निज ध्यास लागता भ्रमर रूप होय. एखादी आळी असते ती सारखा जर भुंग्याचा विचार करायला लागली तर एंडमध्ये ती स्वतःच भुंगा होऊन जाते. पण ती विचार करता करता ती कोशात जाते आणि बाहेर पडते ती भुंगा बनूनच बाहेर. ज्या गोष्टीचा आपण सारखा विचार करतो ती गोष्ट आपल्याकडे येते. सध्या आपण फक्त टेररिझम टेररिझम टेररिझमचा विचार करतोय, दुर्दैवाने त्याच्यामुळे तो टेररिझम आपल्याकडे येतोय. विचार करा, नका अट्रॅक्ट करू. त्याच्याऐवजी आपण आपल्या मेथड्सनी जर का सगळीकडे शांतता प्रस्थापित व्हावी अशा प्रकाराने कामं केली तर काय होईल? मस्त होईल. कसं करायचं? करूया याच्यावर विचार. आणि हो, याच्याबद्दल विचार करायचं वाटलं तुम्हाला, याच्यावर काही आपण करूया, काय करू शकतो असं विचारावं वाटलं तर माझे फोन नंबर्स माझ्या युट्यूबच्या प्रोफाईलमध्ये पण आहेत, तुम्ही अगदी हक्काने कॉल करू शकता. आणि त्याचबरोबर तुम्हाला आणखीन काही सूचना द्याव्या वाटल्या तर त्या पण इथे द्या. आणि या मेथड अशा पद्धतीने आपण स्वतःच आणि सगळ्यांचं जग कसं समृद्ध करू शकतो हे शिकण्याची इच्छा असेल तरीही मला संपर्क करूच शकता. पण मला सध्या वाटतंय की सगळ्या हिलरनी एकत्र येऊ आपण हा टेररिझम हा विषय संपवला. विचार करा ह्याच्या. मग मी लवकरच आणखीन एक असाच इंटरेस्टिंग विषय घेऊन येईन, ते तसे कसं का वागतात याच्याकडे. ओके, धन्यवाद आणि नमस्कार.